नमस्कार ताजा हालात न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी माध्यमांचे कॅमेरे पाहताच पळ काढला विधान परिषदेत क्रॉस वोटिंग केल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे चार दिवसांपूर्वी जितेश अंतापूरकरांनी भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांची भेट घेतल्याचे बोलले जात आहे मागील लोकसभेच्या निवडणुकीतही काँग्रेसचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेस पक्षाला चांगलाच हात दाखवला होता आता अंतापुरकरांनी माध्यमांपासून तोंड लपवत पळ काढताना दिसत आहे माजी आमदार कैलासवासीय रावसाहेब अंतापुरकर यांच्या निधनानंतर जितेश अंतापुरकरांना मतदारांनी भरघोस मतांनी निवडून दिले होते आता मात्र अंतापूरकरांच्या रंग बदलू वृत्तीमुळे देगलूर बिलोली मतदारसंघात नाराजीचा सूर निघत आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या ताजा हालात न्यूज चॅनलला ला करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा

हे बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलांच्या वेळेस घ्या त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलून नाही थोडासा दम लागतोय आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू माझं मत मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मी आतापर्यंत नाही नाही मी सांगितलं सिद्ध सिद्ध ज्या मार्गाला समोर सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण केलं आपण खुलासा केला नाही आपल्यावर आरोप आपण खुलासा केला मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी मला मी नव्हतो माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्या नंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुड्याचे आरोप करण्यात आले हे मी कायम सांगितलं तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर खूप मला माहित नाही पण मला आपल्याकडून कळत काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये ओके धन्यवाद